एकीकडे बाजारामध्ये दिवाळीमुळे तेजी आलेली असताना दुसरीकडे राजकारणाचा बाजार देखील गरम आहे. कारण त्याला कारणही तसंच आहे. निवडणुका जवळ आलेल्या आहेत. डिसेंबर जानेवारीमध्ये निवडणुका होण्याची शक्यता लक्षात घेऊन सगळ्याच राजकीय पक्षांनी आता तयारीला जोरदार सुरुवात केली आहे. भारतीय जनता पार्टी तरी यामध्ये कशी काय मागे राहील? भारतीय जनता पार्टीने तर आता 131 जागांसाठी तयारी केली असल्याचं आमदार संजय केळकर यांनी म्हटलं आहे. या संदर्भात नुकतीच भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. 500पेक्षा जास्त कार्यकर्ते यावेळेस उपस्थित होते. आगामी महापालिका निवडणुका स्वबळावर लढण्याची तयारी पक्षाची आहे. आमच्या पक्षाच्या इच्छुक उमेदवारांसाठी भाजप ठाणे मंडळ कार्यालय वर्तकनगर येथे निवडणूक तयारी अभ्यासवर्ग आयोजित करण्यात आला होता. तसंच इच्छुक उमेदवारांची ओळखपत्र भरली गेली होती. तथापि निवडणूक लढवण्यास इच्छुक असलेले नगरसेवक, पदाधिकारी, पक्षाचे कार्यकर्ते आयोजित अभ्यासवर्गात वेळेवर उपस्थित होते. या सर्वांनी आपली ओळख दिली आणि निवडणूक लढवण्याची इच्छा देखील व्यक्त केल्याचं श्री केळकर यांनी सांगितलं.
प्रत्येक पक्ष जो आहे तो तयारीत असावा लागतो आणि भारतीय जनता पार्टी ज्या ज्या वेळेला निवडणुका लागतात त्या त्या वेळेला अशा प्रकारच्या कार्यशाळा घेतात. आता आज जवळजवळ 500 कार्यकर्ते जे आहेत ते या ठिकाणी उपस्थित होते. त्यांच्याकडनं परिचय पत्रकं, कारण की अनेक नवीन कार्यकर्ते आहेत, काही दुसऱ्या पक्षातले आलेले आहेत आणि त्यांचं कार्यकर्तृत्व जे आहे त्याची पक्षाला माहिती होण्याकरता परिचय पत्र पण दिलं जातं आणि या कार्यशाळेच्या माध्यमातून त्यांना या माध्यमातून आम्ही मार्गदर्शन केलं.
भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.